व्यापारी असोसिएशन तर्फे आमदार गोगावलेंचा भव्य सत्कार, आमदारांच्या मातोश्रींची विशेष उपस्थिती. महाडचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांचा काही दिवसांपूर्वीच शिवसेना महाडतर्फे भव्य दिव्य असा नागरी सत्कार पार पडला. त्यावेळी अनेक नागरिकांसह विविध संस्था, संघटना, व्यापारी यांनी देखील या निमित्तानं त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. महाडच्या व्यापाऱ्यांच्या विविध मागण्या तसेच पूरपरिस्थितीवर केलेल्या संभाव्य उपाययोजनांमुळे महाडमधील व्यापाऱ्यांना दिलासा मिळाला असल्यानं आमदार आमदारांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या हेतूनं आणि नुकतीच त्यांची राज्यमार्ग परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यामुळं बी एस बुटाला सांस्कृतिक भवन येथे महाड शहर व्यापारी असोसिएशनतर्फे आमदार भरतशेठ गोगावले यांचा हा भव्य सत्कार समारंभ पार पडला. याआधी झालेल्या नागरी सत्काराच्या वेळी बोलताना आमदार गोगावले यांनी हा सत्कार मी माझ्या आईला अर्पण करतो, आईच्या उपस्थितीत हा पुरस्कार घेताना मला अधिक आनंद झाला असता, असं भावपूर्ण उद्गार काढले होते. ती खंत व्यापारी सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं दूर झालेली पाहायला मिळाली. या सोहळ्याला त्यांच्या मातोश्री विठाबाई या आमदार गोगावले यांच्या समवेत व्यासपीठावर उपस्थित होत्या. त्या समारंभाला आमदार गोगावले, त्यांच्या मातोश्री, त्यांच्या पत्नी सौ सुषमा गोगावले, जलनायक किशोर धारिया, एम एम ए अध्यक्ष महेश पुरोहित, सीईटीपी चेअरमन अशोक तलाठी इत्यादी मान्यवर तसेच व्यापारी असोसिएशनचे प्रमुख पदाधिकारी, ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती उपस्थित होते. यावेळी व्यापारी असोसिएशनतर्फे शाल, श्रीफळ व मानपत्र देऊन आमदार भरतशेठ गोगावले यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. व्यापारी असोसिएशनतर्फे राकेश मेहता यांनी या मानपत्राचं वाचन केलं. संघटनेचे अध्यक्ष संजय मेहता यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. यावेळी असोसिएशनतर्फे काही व्यापाऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त करून आमदार गोगावले यांचे ऋण व्यक्त केले. आमदार भरतशेठ गोगावले यांनी देखील उपस्थितांशी संवाद साधून या सन्मानाबद्दल व्यापारी असोसिएशनचं मनस्वी आभार मानलेत. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रंगसुगंध महाडचे अध्यक्ष सुधीर शेठ यांनी केलं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.